हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे श्रीखंडाची. श्रीखंड घरच्या घरी कसं बनवायचं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला श्रीखंड बनवण्यासाठी सर्वप्रथम तर आता आपल्याला सहा तास हे विरजण टाकून दूध ठेवायचे. विरजण टाकून दूध सहा तासच ठेवायचे. जर जास्त वेळ ठेवलं तर ह्याचा वास येऊ शकतो, त्यामुळं जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. तर आता पाहू शकता असं जे आहे ते तयार झालेलं आहे दही आपलं. तर दही जे आहे ते आपल्याला एक पातेलं घ्यायचे आणि चाळण घ्यायची, पुरण करायची जी चाळण असते ती चाळण घ्यायची आणि त्याच्यावरती एक फडकं टाकायचे आणि हे दही जे आहे ते टाकून घ्यायचे. सर्व दही टाकायचे आणि दह्यामधलं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला काढून घ्यायचे. थोडंही पाणी राहता कामा नये, थोडंही पाणी ठेवायचं नाही आहे यात आपल्याला. दही जे आहे ते खूप छान तयार झालेले. श्रीखंडासाठी अजिबात दह्याचा वास नाही आला पाहिजे. तर आता याची आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे पाणी वितळण्यासाठी. एक बाजू धरायची त्याची आणि गाठ मारायची. तर पाहू शकता अशा प्रकारे गाठ मारायची आहे. पाहू शकता अशी गाठ मारायची. गाठ मारून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला दाब ठेवायचा आहे. पाणी गळते थोडंसं खाली, तसा दाब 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 ठेवायचा आहे त्याच्यावरती. एक प्लेट मांडायची, नीट मांडायची प्लेट आणि त्याच्यावरती हा जुना खलबत्ता आहे तो खलबत्ता मांडून घ्यायचा. खलबत्ता नसेल तर दुसरं काहीही वजन तुम्ही याच्यावरती ठेवू शकता. तर आता हे आपल्याला एक ते दीड तास ठेवून द्यायचे. ए दीड तासानंतर मी हे आता सोडत आहे. तर यातलं पूर्णपणे पाणी निघलेलं आहे. पाहू शकता, गाठ सोडून पाहूया आपण. हां, दे बघू शकता किती छान झालेले. आता हे या खालच्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आपल्याला.
सर्व काढून घ्यायचे आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचे. एकजीव म्हणजे त्यात गाठी गाठी दिसते, गाठी नाही आहेत परंतु गाठी गाठी दिसते, ते सर्व असं वेगवेगळं करायचं आणि त्यात साखर टाकून घ्यायची. साखर चारशे वीस ग्रॅम म्हणजे हे तयार झालेलं श्रीखंडासाठी जे मिश्रण आहे ते चारशे वीस ग्रॅमच आहे, म्हणून साखरही आपल्याला चारशे वीसच ग्रॅम टाकायची. म्हणजे जर तुम्ही अशीच साखर घेतली तर दोन वाट्या आणि पिठी साखर जर घेतली तर अडीच वाट्या भरते. तर एवढी साखर आपल्याला यात टाकायची आहे. पिठा एवढीच साखर टाकायची, कमी जास्त टाकली साखर तर श्रीखंड चांगलं होणार नाही आहे. तर हे आता सर्व मिक्स करून घ्यायचे. साखर एकदाच सर्व सगळीच टाकायची नाही आहे, थोडी थोडी टाकून मिक्स करून घ्यायची, नाही तर त्यात गाठी तयार होतील आणि तोंडामध्ये कचकच करेल. त्यामुळे थोडी थोडी साखर टाकून मिक्स करायचे. पाहू शकता किती छान मिश्रण तयार झाले. त्यात आपल्याला आता काजू बदाम टाकायचे आणि विलायची टाकायची आहे. तर एवढ्या साहित्यात आपलं जे श्रीखंड आहे ते तयार होतंय, जास्त साहित्याची गरज नाही आहे. आणि एवढं साहित्य टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व खूप छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालेले आता श्रीखंड आपलं रेडी आहे. खूप छान टेस्ट तर या श्रीखंडाला येते, पाहू शकता. छान असं हलवून घ्यायचं म्हणजे सर्व साहित्य टाकलेलं आहे ते मिक्स होतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे आणि चॅनलला लाईक शेअर करून सबस्क्राईब करायचे. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायचे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.